नमस्कार, माझं नाव आहे श्याम भुर्के. मूळचा सातारचा आहे. बँकेतली नोकरी, पण साहित्यामध्ये रस. त्यामुळं साहित्यिक तो कसा झाला, त्यानं काय काय पुढं केलं, हे लोकांच्यापर्यंत पोचवावं म्हणून आनंदाचे ATM ही व्याख्यानमाला सुरू केली. त्यातले एक साहित्यिक नाथ माधव, मुंबईचे ज्येष्ठ साहित्यिक नाथ माधव. त्यांचं नाव मूळचं द्वारकानाथ पितळे. 3 एप्रिल 1882मध्ये त्यांचा जन्म झाला. मुंबईत गिरगावमध्ये शिकलेले, पण शिक्षणात हुशार नव्हते. खेळामध्ये फार आवड होती. शरीर कमवलेलं होतं, धावपटू होते. क्रिकेट फार आवडायचं. क्रिकेटची टीम सबंध बनवलेली होती. पण अभ्यासात बेताचे आहेत, तरी त्या काळामध्ये डिफेन्समध्ये नोकऱ्या लागायच्या. म्हणून मुंबईतलं हे बालपण सगळं आनंदात गेलेलं असताना ते खडकीजवळ पुण्याला नोकरीला आले. आणि त्यांना जशी खेळाची आवड होती तसे नेमबाजीमध्ये ते तयार होते. रायफल शूटिंगसुद्धा मुंबईत शिकलेले होते. आणि डिफेन्समध्ये आल्यावर तर त्याला आणखीनच त्यांना वेग मिळाला आणि ते नेमबाजीमधले एक तयार गडी असे झाले. अचूक नेम मारायचा आहे तर नाथ माधव पाहिजेत. अशा वातावरणात तिथं त्यांचं तरुणपणाचा काळ या नोकरीत चाललेला होता. राज्य ब्रिटिशांचं होतं आणि पुण्यामध्ये एक मोठे ब्रिटिश अधिकारी होते. त्यांना शिकारीचा छंद होता आणि त्यांच्या मनात आला, आता शिकारीला आपण सिंहगडावर जावं तर बरोबर कोणतरी पाहिजे. आजूबाजूचे सहकारी आपल्याकडे आहेत ना, डिपार्टमेंटला एक जण आहे ते.
त्यांना निरोप पाठवला की तुम्हाला साहेबांनी बोलवलं आहे आणि इथं जायचं आहे. ते म्हणाले, अरे मला बोलवलं आहे खरं, पण आत्ता माझं लग्न ठरलं आहे आणि मुंबईला आई माझी वाट पाहते, तिनं मला लवकर यायला सांगितलं आहे. त्याच्या पद्धतीप्रमाणे 15 दिवस महिनाभर आधी जायला लागायचं. ते म्हणले त्याला काय, इथं 2 दिवस इथलं शिकारीचं झालं की जा तू. एवढे मोठे साहेब बोलवत आहेत म्हटल्यावर ते तयार झाले आणि आले. साहेबांच्या बरोबर सिंहगडवर गेले. सिंहगडवर टिळक बंगला आहे, आपटे बंगला आहे, त्याच भागात ते वास्तव्य केलं होतं. आणि काय एवढी मोठी माणसं आली की आजूबाजूचे लगेच गावकरी तिथे येऊन, काय तो वाघ आहे तिथं, तो बिबट्या त्रास देतोय, कारण हे शिकारीला आलेत ना, मग आपलं गाऱ्हाणं म्हटलं की आणखीच मजा, म्हणून सगळे सांगत होते. ते म्हणले कुठं, या भागात आहे, बघतो म्हटले, बघतो असं. आणि पहाटे तयारी केली आणि शिकारीला दोघंही गेले. धुकं होतं, त्यामुळं पुढं पुढं हळूहळू जात असताना त्या धुक्यामध्ये द्वारकानाथ पितळे यांना पुढचा अंदाज आला नाही आणि ते घसरून पडले. सिंहगडावर ते कड्यावरनं खाली पडले. 35 फूट खाली गेल्यावर एका वेलीत अडकले, म्हणून केवळ जिवंत राहिले, नाहीतर कपाळ मोक्ष होऊन ते गेलेच असते. सगळीकडे आरडाओरडा झाला, अरे पडले ते पडले ते. गावकऱ्यांनी शर्थ केली आणि त्यांना त्यातनं काढलं. पण इतक्या उंचीवरनं खाली पडल्यामुळे जो झटका बसला होता, जर्क बसला होता, त्यांना संपूर्ण शरीराचा कमरेखालचा भाग लोळा पांगळा झाला, ताकदच गेली. सगळ्यांनी त्यांना धरून वर आणलेलं होतं आणि जवळचा दवाखाना म्हणजे पुण्यामधलं ससून हॉस्पिटल, ससून हॉस्पिटलमध्ये त्यांना नेलं. त्यांच्यावर उपचार सुरू झाले. उपचार होत आहेत, आता वेदना कमी झाल्यात, पण चालता येत नाही आहे, स्वतःच्या पायावर उभं राहता येत नाही आहे. मग काय करायचं? तर एकानं सांगितलं की याच्यावरचे चांगले उपचार आहेत, हे पनवेलला दूध पापेश्वरच्या हॉस्पिटलमध्ये आहेत. मग तिथल्या दवाखान्यात त्यांना नेलं आणि तिथल्या दवाखान्यात आयुर्वेदिक उपचारही सुरू झाले. त्यावेळेला प्रबोधनकार ठाकरे त्यांना भेटायला आलेले होते आणि ते म्हणाले, तू काय करतो रे आता? ते म्हणले, मी काय वाचत बसतो. हां, वाचन कर, वाचन कर म्हटले.
वाचत राहा. वाचनात एवढी ताकद आहे की आपण आपल्या वेदनाही विसरतो आणि तू होणार आहेस बरा, हा त्याला आत्मविश्वास दिला. वाचतोय तर आता लिहायलाही लाग म्हणले आणि ते काव्य, कथा हे लिहायला लागले. केरळ कोकिळा नावाच्या अंकात त्यांचं लिखाण यायला लागलं आणि पनवेलला हळूहळू ते बरे होत होते. पूर्ण बरे झाले नाहीत, चालता येईना, तरी आता तब्येत सुधारली होती आणि ते लिखाण करायला. ज्यावेळेला एखाद्या माणसाच्या शरीराचा एखादा भाग लोळा पडतो त्यावेळेला इतर भागामध्ये अधिक शक्ती येते असं म्हटलं जातं. त्यांचा मेंदू वरचा भाग हा अधिक कार्यरत राहिला आणि ते लिखाण करायला लागले, लिखाण करायला लागले. लिखाण करायला लागल्यावर प्रबोधनकार म्हणाले, तू आता अंकामध्ये देत जा. म्हणून केरळ कोकिळामध्ये त्यांनी लिखाण पाठवलं. ते साभार परत यायला लागलं. प्रबोधनकार म्हटले, लिखाण तर चांगलं आहे आणि परत येत आहे. ते म्हणले, तू लिखाण लिहिल्यावर काय करतोस रे, तळाला काय लिहितो? ते म्हणले, मी द्वारकानाथ पितळे लिहितो. म्हणले, असं नाव पाहिल्यावर कोण लिहिल? तर तू म्हणले आता काय कर, नाथ माधव लिही. द्वारकानाथमधला नाथ घे आणि वडिलांचा माधव घे आणि नाथ माधव म्हणून पाठव. हे परत आलेलं लिखाणसुद्धा नाथ माधव म्हणून लिहून पाठवल्यावर छापून यायला लागलं. प्रबोधनकार ठाकरेंनी त्यांना हा खरा मार्ग दाखवला आणि ते म्हणायला लागले, मला स्वप्न फार पडायला लागलीत. आणि ती स्वप्न सगळी ते लिहून ठेवत असत, मध्येच उठायचं आणि लिहून ठेवायचं. आणि स्वप्न लिहित असताना त्यांना त्यांची क्रिएटिव्हिटी, सर्जनशीलता, नव्या कल्पना सुचणं हे इतकं वाढलं, इतकं वाढलं की त्यातनं त्यांना कथानकं सुचायला लागली. आणि त्यांनी 46 वर्ष ते फक्त जगले तर 46 कादंबऱ्या लिहिल्या. संकट आलंय म्हणून हरू नका, निराश होऊ नका. हे उदाहरण नेहमी डोळ्यापुढं आणा. वीर धवल कादंबरी लिहिली. ह्या वीर धवलमध्ये इतक्या चमत्कृती घटना घडतात की माणूस पुढं काय, पुढं काय, पुढं काय म्हणून जातो. त्यांचा याचा रौप्य महोत्सव ज्यावेळेला झाला त्यावेळेला यशवंतराव चव्हाण आले होते प्रमुख पाहुणे. आणि यशवंतराव चव्हाण म्हणाले, वीर धवलसारख्या कादंबऱ्या वाचून आम्ही पुढं गेलो, आम्ही त्यातनं मोठे झालो. CD देशमुखांनी कौतुक केलं आहे, वीर धवल वाचून मी पुढं गेलो. आत्ताचं उदाहरण घ्या, 50 ज्या PhD मिळालेलं एकमेव उदाहरण जे आहे ते म्हणजे डॉक्टर रघुनाथ माशेलकर. त्यांनी म्हटलंय की आमच्या तरुणपणी आम्ही वीर धवल आणि सावळ्या तांडेल हे सगळ्या आरमारावरच्या हे नाथ माधवांच्या कादंबऱ्या वाचून मोठं झालं. नाथ माधवांनी एवढ्या योजना केल्या होत्या की शिवकालावरच मी 25 कादंबऱ्या लिहिन म्हटल्या होत्या आणि त्यातल्या 5 झाल्या त्यांच्या. अपंग असताना सुद्धा त्यांना व्याख्यानाची आमंत्रणं यायला लागल्यावर ते व्हीलचेअरवरनं जायला लागले. व्हीलचेअर असताना फिरत गड किल्ले चढले. त्यांच्या याच्यावरचे चित्रपट कथांवरचे निघाले. इतकं मोठं हे व्यक्तिमत्व होऊ शकलं नाथ माधव. मग माझ्या मनात काय आलं, जिथं ते पडले ना तिथं आपण त्यांचा फलक लावूया, म्हणजे त्यांना प्रेरणा मिळणार आहे. सिंहगडावर मी आलोय आणि नाथ माधव इथं पडले, पण त्यांनी इतकं साहित्य निर्माण केलं, हे तिथं लिहिलं की त्यांना प्रेरणा मिळेल, अरे आपण अशा ठिकाणी आलो, वा वा. पण मी अनेक सहकाऱ्यांना घेऊन एक तयार योजना केली. मित्राकडनं तो फलक घेतला आणि त्या भागातले काही लोक ओळखीचे होते, खानापूरच्या सोमनाथ म्हणून होते, त्यांनी मदत केली. ते म्हणाले मी सगळी तुम्हाला तिथं परवानगी आहे त्याचा भाग मी बघतो. आणि मी बँकेत नोकरीला होतो. मला काय वाटलं की आता आपण सकाळी निघायचं 7ला आणि तिथे 8ला पोचू. 8ला पोचल्यावर 9पर्यंत ते उभा करू. 9ला उभं झालं की 10पर्यंत परत येऊ आणि 10:30च्या 11च्या बँकेत जाऊ. म्हणून बँकेत काय अर्ज केला नव्हता. आणि मग तिथं जाताना कळलं हे किती अवघड काम आहे. खडीचे पोते एक जण घेतोय, सिमेंट एक जण घेतोय, लोखंडी साळ्या घेतोय, तो बोर्ड घेतोय. हे पोचायलाच 8:30 वाजले. त्या पायऱ्या चढून ते वर नेताना तिथं खड्डे खणायला लागतायत ते खांब उभे करायला. हे करत त्यालाच परत पुन्हा 11 वाजले आणि त्याच्यामध्ये ते आम्ही उभं केलं. वारा सुटलेला होता आणि एका गडावर आपण वर येतोय तसं जणू काय मी सिंहगड जिंकला असं मला वाटायला लागलं तो फलक लागल्यावर. वा वा वा. आणि अतिशय आनंदात आम्ही तो फलक सकाळी 12 वाजले बँकेत मला रजाच टाकली मी, पण एक काम पूर्ण केलं याचं फार आनंद वाटलं. म्हणून सिंहगडावर नाथ माधव म्हटलं की आपण हा उपद्व्याप केला तोही आठवतो. ह्या ज्या स्मरणगाथा आहेत ना, ह्या वेगवेगळ्या ठिकाणी निर्माण करायला पाहिजेत. पुण्यामध्ये फार चांगलं आहे, जी जी मोठी व्यक्ती आहेत तिथं नीलफलक लावले जातात. तसा हा नीलफलक नाही तरी हा फलक नाथ माधवांचा आम्ही लावू शकलो. आजही नाथ माधवांच्या कादंबऱ्या ह्या अतिशय उपयुक्त आणि प्रेरणादायी आहेत. त्या वाचा, मोठे व्हा, पुढं जा. अशा कथा जास्तीत जास्त शेअर करा, शेअर करा. धन्यवाद.